वाहनाची व्यवस्था न करता एवढ्या मोठ्या संख्येनं आशेगावमधून येतात, तर मी पुन्हा आपल्या सगळ्यांचे आभार मानतो आणि विनंती करतो की चांगल्याला वाढवायला मेहनत करावं लागते, फवारावं लागते, खत द्यावं लागते, निंदावं लागते. गांजर गोट्याला निंदावं लागत नाही, फवारावं लागत नाही, औषध करताना खर खत द्यावं लागत नाही. राजकारणात सुद्धा जे गांजरगोटे वाढलेत, हे तणकट जर तुम्हाला निर्मळ करायचं असेल, हा महाराष्ट्र स्वच्छ करायचा असेल, तर दो सगळ्यांना विनंती करतो की उद्याच्या निवडणुकीमध्ये आपण सगळ्यांनी साथ भूमिका सांगितलेली आहे की सत्तेचा उपयोग फक्त मदतीसाठी करा, सत्तेचा उपयोग त्रास द्यायला करू नका. काय करतंय भाजप आणि आता हे सगळे, याची ईडी चौकशी लाव, त्याची ईडी चौकशी लाव. मग ते पक्षात येतो म्हणला की ईडीची चौकशी बंद, निरमा पावडर त्याला निर्मळ धुवायचं आणि आपल्या इथं मंत्रिमंडळ करायचं, मंत्री करायचं. अजित पवार आपलेच उदाहरण, सत्तर हजार कोटीचा घोटाळा.